नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
अधिवेशनामध्ये यावेळेला जातीने हजर राहिलो, सगळ्यांना विनंती केली आणि बघा सात तारीख ते वीस तारखेपर्यंतचं अधिवेशन होतं. सात तारीख गुरुवार, गुरुवार यांनी कशात गमावून टाकला शोक प्रस्ताव नेहमीप्रमाणे संपला विषय. मग आला शुक्रवार म्हणजे आठ तारीख, तो यांनी काहीतरी एक किंवा दोन प्रश्न झाले, नंतर मग वॉकआउट झालं आणि अधिवेशन बंद, हाऊस बंद दुपारनंतर, म्हणजे आठ तारीख. नऊ आणि दहाला शनिवार रविवार आला, सुट्ट्या. मग अकरा तारखेला म्हणजे या सो सोमवारी काहीतरी असे थातूरमातूर प्रश्न झाले अकरा तारखेला. नंतर बारा तेरा चौदा तीन दिवस काय चाललं आहे, आरक्षण, जरांगे पाटील आरक्षण, जो तो म्हणतो मला बोलायचं मला बोलायचं. पहिल्या दिवशी चाळीसचे आकडे, दुसऱ्या दिवशी झाले पंच्याहत्तर, तिसऱ्या दिवशी झाले एकशे चाळीस लोक. अरे आले कुठून, तुम्हाला कशाला बोलायचं? कारण काय, प्रत्येकाने आपले पोरं बसून ठेवले, अरे मी बोलत असताना जर व्हिडिओ शूट करतो आणि मतदारसंघात पाठवून देतो, बघा बघा मी मराठाबद्दल बोललो, आरक्षणाबद्दल बोललो, हे दाखवायसाठी तिथं हे करणार तुम्ही. इथं माझं असं म्हणणं आहे या सगळ्या संदर्भामध्ये की या लोकांनी तुम्हाला एवढंच आहे ना, मराठा प्रश्नावर, आरक्षणाच्या प्रश्नावर तुम्ही एक विशेष अधिवेशन बोलवा, आमचा वेळ कशाला खाता? आणि जाऊ दे ना, उलट हे सगळं चांगलं आहे. तुम्ही त्याच्या संदर्भात आरक्षणाच्या विषयावर महाराष्ट्र सरकारने बोलावले विशेष अधिवेशन, तुम्हाला क्रेडिट मिळेल, काय फरक पडतो? मुंबईत घ्या तुमचं अधिवेशन मोठं, नाही तर करायचं असलं विदर्भात तर विदर्भात करा, पण मग कमीत कमी सांगा की एक आठवडा आम्ही अधिवेशनाचा कालावधी वाढवत आहोत. विदर्भाचं अधिवेशन हे सहा आठवडे व्हायला पाहिजे. नागपूर करार, अकोला करार याच्यामध्ये लिखितमध्ये नोंदी आहे, आणि सहा आठवड्याचं अधिवेशन तुम्ही सहा दिवसावर आणता आणि आमचा त्याच्यामध्ये सगळे वेळ गमावता आमचं, आणि वरून त्रास देता आम्हाला, पैसे खर्च करता. तर हे सगळं चालत असल्यामुळे मी जेव्हा काल हाऊसमध्ये गेलो तिथं तेच चालू होतं. अध्यक्ष म्हणाले त्याच्यामध्ये अजून बेचाळीस लोकांना बोलवायचं आहे, मग यांनी सगळं अजून जरा लवकर लवकर बोला, कमी कमी वेळात बोला, अजून बेचाळीस लोकांना, ह्या पक्षाचे इतके लोक, त्या पक्षाचे इतके लोक, नावं घेत बसला पाच सात मिनटं. नंतर मग म्हणे याच्या व्यतिरिक्तही खा म्हणजे एक अपक्ष आमदार आहेत, म्हणजे म्हटलं झालं पन्नास साठ लोकं बोलणार. आता पन्नास साठ लोकं आज बोलणार, एका दिवसात शक्य नाही आहे. आजचा शुक्रवार, म्हणजे हे सगळे उरलेले लोकं कुठं जातील? सोमवारी.
म्हणजे आजचा किती तारीख आहे? आजची आहे पंधरा तारीख, उद्याची सोळा सतरा गेली सुट्यांमध्ये, मग अठरा एकोणीस वीस उरलं, मग अठराला पुन्हा उरलेले आमदार, एकोणीस वीसला मग प्रश्नोत्तरं, प्रश्नाची उत्तरं, मग मुख्यमंत्री बोलणार, मग अमुक बोलणार, मग थर पुरवणी मागण्या येणार, म्हणजे गेलं अधिवेशन पूर्ण. तर मी ते सगळं जेव्हा त्यांनी सांगितलं की अजून पाच पन्नास आमदार बोलायचे आहेत, तर मी फक्त ॲज ए पत्रकार म्हणून फक्त तिथं उभा राहिलो गॅलरीमध्ये. मग फक्त मी एवढं तिथं बोललो की याचकरता विदर्भामध्ये येता का, आमचे विदर्भाचे प्रश्न राहिले हेच चालू द्या म्हटलं, तुमचं आरक्षण आरक्षण चलण्या देऊ चलण्या देऊ तुम्हाला. अरे म्हटलं काय लावलाय तमाशा, एवढं बोललो रागाने मी तिथून परत आलो. समोर प्रसार माध्यम होते, दोन चार लोकांनी काही माझे बाईट वगैरे घेतले आणि मग तेवढ्यात ते शेलार वगैरे, नंतर मला कळलं की शेलारांनी म्हटलं असं काय चाललं आहे, ते काय चाललं आहे, हे काय होतं आहे. ह्या शेलारांनी दोन दिवस अगोदर त्या कुठलं ते हॉटेल आहे, सेंटर पॉईंट हॉटेलमध्ये, त्याच्यामध्ये जलसा घेतला, जलसा संगीत महोत्सव घेतला. तू याच्यासाठी येतो का इथं विदर्भामध्ये? तो कोळी नावाचा ह्यांचाच भाजपचा आमदार आहे, त्यांनी ती कोण हे आहे नर्तकी नाचणारी गौतमी पाटील, तिचा कार्यक्रम ठेवला अधिवेशन काळामध्ये. मग हे याच्यासाठी इथं येत आहेत का सर्व हुरडा पार्ट्या करायच्या याच्या अगोदर येऊन आणि हे सगळे धंदे करायचे? म्हणून मी जे संतापाने तिथं बोललो. त्याच्यानंतर त्यांनी मला ते काय आले सुरक्षा रक्षक, त्यांनी मला घेराव घातला. ते म्हणे, मी म्हटलं तुम्हाला काही घेराव घालायची गरज नाही, मी कुठं पळून जात नाही. संयम बाळगायचा तर किती बाळगायचा या सगळ्या विषयावर? रोज चौदा किसान शेतकरी आमच्या आत्महत्या करतायत, त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. अवकाळी पाऊस झाला ह्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, आणि यांचे तमाशे ऐकायसाठी आम्ही इथं येतो का? आले कशाला? लोकांच्या प्रतिक्रिया खराब आहेत म्हटलं. नागपूरमध्ये वाहनधारक म्हणतात की नको रे बाबा नागपूरचं अधिवेशन. त्याच्यामुळे म्हटलं बा मी नाही चालू देणार अशा पद्धतीचं, आणि मी जे काय तुमचं कृती कारवाई असेल ती कारवाई झेलायला तयार आहे. म्हटलं तुम्ही जास्तीत जास्त काय करणार आहे, माझ्यावर हक्कभंग आणणार, मला हे करणार. हक्कभंग वगैरे मी एक दोनदा झेलले त्याच्या अगोदर, तुरुंगा बिरुंगात गेलो. हे कोणाला घाबरवतात? तुम्ही एक लक्षात घ्या, कोण जरांगे चार महिन्या अगोदर को तुमच्यापैकी कोण्याही पत्रकारांनी मला प्रामाणिकपणे सांगावं, जरांगे हे नाव तुम्हाला सहा महिने चार महिन्या अगोदर माहिती होतं का? कोणाला माहीत होतं का? नाव हातवर करा. हे नाव आलं कुठून जरांगे, काय विषय आहे आणि तो कशासाठी मागतोय मुद्दामून? कारण कसं आहे, त्या सगळ्या जरांगेच्या विषय ज्या आरक्षणाच्या प्रश्नावर गेले चार दिवस झाले गदारोळ सुरू आहे. मला एक साधं सरळ सांगा, आरक्षण कशासाठी पाहिजे? आरक्षण शिक्षण आणि नोकऱ्या. मग आता आपला पहिला मुद्दा घेऊ नोकरीचा. मला एक साधं सरळ सांगा, सरकारी उपक्रम सरकारने सगळे विकून टाकले, म्हणजे याचा अर्थ त्याच्यातल्या नोकऱ्या संपल्या, ते प्रायव्हेट झाले. त्याच्यानंतर अडुसष्ट हजार शाळा यांनी खाजगीत करत आहेत, म्हणजे याचा अर्थ तिथल्या नोकऱ्या संपल्या. तिसरं यांनी डायरेक्ट फतवाच काढून टाकला की याच्या पुढे जर नोकऱ्या भरू तर कंत्राटी बेसिसनी, त्याच्यासाठी नऊ एजन्सी अपॉइंट करून टाकल्या. मग आता जेव्हा सरकारी नोकऱ्या संपल्या तर तुमच्या आरक्षणाचा उपयोग काय? आणि सरकारी नोकरी जर संपली आहे तर त्या शिक्षणाचा उपयोग काय? म्हणजे दोन्ही संपवले. भांडायसाठी कशाला पाहिजे? भांडायचं कशासाठी पाहिजे? पहिले की तुम्ही ह्या सरकारी शाळा ज्या शाळा ज्या आहेत ह्या तुम्ही खाजगीत करू नका, याच्यासाठी पहिले भांडा ना.
सरकारी उपक्रम आहेत ते विकू नका ह्याच्यासाठी भांडा, ते काहीच नाही. आणि ते आरक्षण आरक्षण वगैरे, मला असं म्हणायचं आहे की जशी आता हे जेव्हा नोकऱ्या संपल्या म्हणजे ओसाड गावच्या पाटीलकीसाठी भांडायचं नाही, नाही या गावची मला पाटीलकी द्या, काय नाही हे ओसाड असलं तरी मला द्या, मग या यांना सगळा टाइमपास करायचा आहे याच्यामध्ये. हा प्रश्न घेऊन सत्ताधारी पक्षांना काय करायचं आहे, व व म्हणजे ते मराठी आरक्षण मागतात, त्यांना मग आम्ही कशात देणार, हो आम्ही ओबीसीमध्ये देऊ त्यांना. नाही ओबीसी म्हणणार, छगन भुजबळ म्हणणार नाही आमच्या याच्यात नाही आला पाहिजे, हा बिलकुल आमच्या वाटा नाही पाहिजे. म्हणजे ते ओबीसी आणि मराठ्याचे भांडणं. मग म्हणतील मराठ्यांना नाही यांचे कुणबीचे सर्टिफिकेट शोधून काढा. मग आम्ही कुणबी कुणबी ऑलरेडी आहेत ना रिझर्वेशनमध्ये, त्यांना तुम्ही द्यायची गरजच नाही आहे, तुम्ही कोण आहे म्हणणार आहे. म्हणजे ओबीसी मराठ्यांच्या विरोधात, कुणबी ओबीसीच्या विरोधात आणि धनगर वगैरे असं म्हणजे असं एक चित्र निर्माण केलं. सगळे दिशाभूल चालली आहे ते सगळ्यामध्ये. आणि हे याच्यासाठी चालू आहे की भाजपला माहीत आहे की शेतकरी भाजपवर प्रचंड नाराज आहे. मग आता हा प्रचंड नाराज असलेला शेतकरी मग आता हा आपल्या विरोधात मतदान करेल आणि हा सगळा शेतकरी कोण आहे तर ओबीसीमध्ये येतो, मराठ्यांमध्ये येतो, कुणब्यांमध्ये येतो. मग यांच्यामध्ये फूट पाडा, फूट करो राज करो. याच्यामुळे हे जरांगेचं प्रकरण यांनी जाणून बुजून उभं केलं. मुद्दा म्हणून ते काय लाठीमार अमुक टमुक ते बिडिया बिडिया सगळं चमकवलं आणि Jarange has become hero in one day, हे यांनी केलं आहे मुद्दाम. आणि जरांगेवर तुम्ही चार दिवस गमावता. तुम्हाला घ्या ना अधिवे तुमच्या तुम्हाला एवढा आहे ना फार खास त्याची, तुम्ही ना मुंबईमध्ये स्पेशल विशेष अधिवेशन बोलवा, माझा सल्ला आहे सरकारला, पैसे गमवा, त्याच्यामध्ये हरकत नाही, तुमच्यात दम असेल तर ते करायचं नाही. आणि इथं कशाला तुम्ही आमचा विदर्भाचा वेळ गमावता? मग तसं असलं तर मग कमीत कमी सांगा की बा आम्ही हे आमचं वीस दिवस झाले, आता पुढचं एक आठवडा आम्ही केवळ आरक्षणासाठी गमावतो, ठीक आहे.
यांनी म्हणजे कोणी? सरकारने की विरोधकांनी?
सरकारने म्हणायला पाहिजे, विरोधक कशाला म्हणणार आहे? विरोधक तर अरे विरोधक आहेत कुठं? अर्धे विरोधक शिवसेनेच्या रूपाने इकडे जाऊन आले, दुसरे उरलेले विरोधक राष्ट्रवादीच्या नावाने. या विरोधकांकडे संख्याच कुठं आहे? मी आव्हान लोकांना हे करतोय की या आता मी हे जाहीर करणार आहे की कोणत्या आमदारांनी किती प्रश्न या अधिवेशनात विचारले, एक विषय जेव्हा की आपण जाहीर केलं, जो विचारणार नाही त्याला गावबंदी, आमच्या गावात यायचं नाही. विदर्भामध्ये मराठा विषय आहे का? मराठा विषय पश्चिम महाराष्ट्रात आहे. तुम्ही इकडे आमच्याकडे आणता कशाला तो, आणि इथं आमचा वेळ कशाला गमावता? आम्ही तर आम्ही तर अभिमानाने स्वतःला कुणबीच म्हणून घेतो ना, कुणबीच आहेत, मराठा ही जात नाही आहे मुळामध्ये, एक समजून घ्या. मराठा म्हणजे त्यावेळेला जो कोणी शेती करणारा व्यक्ती होता, मग त्याच्यामध्ये तेली, तांबोळी, कोळी, कुणबी किंवा धनगर, माळी जे कोणी असतील, त्यांचं तुझं शेती संपली ना रे बाबा, मग आता तू रिकामा आहे ना, हातात घे काठी घे, तलवार घे आणि या मोगलांच्या विरोधामध्ये लढायला सज्ज राहा आणि शपथ घे, मी मरेल पण हटणार नाही, मराठा, मी मरहट्टा आहे. मराठा नव्हे हा मरहट्टा आहे, एक पहिले समजून घ्या.
तर असे ज्या लोकांना शपथ दिली ते शपथ घेतलेले हे म मराठे जे आहेत त्याचा अपभ्रंश होऊन मराठा झालं, स्वतःला असं समजायला लागले आम्ही त्याचे शानू कोळी आहो, अमुक आहो, टमुक वगैरे. हा सगळा चुकीचा गोष्टी आहे. याच्यावर मीच बोलू शकतो मराठा असल्यामुळे किंवा कुणबी असल्यामुळे. ज्या पद्धतीचं हे वातावरण आमच्या राज्यामध्ये, मला तुम्ही साधं सरळ सांगा ना, छगन भुजबळ इकडे बोलणार, असं करायचं नाही, तो तिकडे बोलणार, नंतर ते दुसरे आमदार त्याच्या विरोधात बोलणार, म्हणजे तमाशा लावून ठेवला आहे. सत्ताधारी आहे ना, भुजबळाला काय हक्क आहे या विषयावर बोलायचा आणि असं करायचा? तू पहिले मंत्रिमंडळाचा राजीनामा दे आणि मग बोल. त्यांनी सर्वधर्म भावाची शपथ घेतलेला मंत्री, he is coming on the stage and he is taking आणि टॉकिंग अबाउट नॉनसेन्स थिंग. बिलकुल माझा निषेध आहे या सगळ्या गोष्टींना. आणि जो जो स्वतःला वैदर्भियन समजतो, जो जो स्वतःला शेतकऱ्यांचं अन्न खातो असं समजतो, त्यांनी या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जी चौदा शेतकरी रोज आत्महत्या करतायत त्यांच्यासाठी आपण आपली संवेदना जागृत ठेवलीच पाहिजे. Nothing do it. तुम्हाला माहिती आहे की मी शेतकरी या प्रश्नासाठी वाटेल ते करायला तयार असतो. चौदा वर्ष मी शेतकरी संघटनेसोबत गमावले, त्याच्यानंतर मी त्यां त्यांचे चुकीचं धोरणं दिसले तर मी शरद जोशी सोडून दिला, पण शेतकरी सोडला नाही. लिखाण चालू केलं, अजूनही शेतकरी हाच माझा विषय असतो. मध्यंतरी मी काँग्रेस आपली काय म्हणतात त्याला किसान ब्रिगेड काढली. त्याच्यामुळे मी there is there is no compromise on farmers issue, that is finish. एकशे सतरा वर्ष जुनी मागणी आहे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातली असलेली मागणी. आम्ही सी पी अँड बेरार म्हणजे मध्यप्रांत म्हणून आम्ही आमची ओळख होती, आमची राजधानी तिथं होती, इंग्रज काळाच्या अगोदरपासून आमची राजधानी तिथं होती. आणि मग त्या राजधानीच्या संदर्भामध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, सेंट्रल प्रोव्हिन्स हा दर्जा होता. प्रोव्हिन्स म्हणजे प्रांत होता. प्रांताचा बा तुम्ही आमचं राज्य करू द्या, ही तेव्हापासूनची मागणी आहे. एकोणीसशे सत्तावन्नला ह्यांनी ते फाजल अली कमिशन वगैरे हे करून, आणि फाजल अली कमिशननी सुद्धा म्हटलं होतं की नाही, यांचं राज्य करून दिलं पाहिजे. आपलं भौगोलिक क्षेत्र, आपल्या भौगोलिक क्षेत्रामध्ये चार केरळ बसतात, दहा गोवा बसतात, विदर्भामध्ये दहा गोवा बसतात. तुम्ही गोव्याचं राज्य करता, तुम्ही कोकणाचं रा हे काय म्हणतो त्याला याचं केरळचं राज्य करता, मग आमचं राज्य करून द्यायला तुम्हाला काय बिघडतं? अकरा जिल्ह्याचा विदर्भ आहे, एवढा काही लहान नाही आहे. आणि गडचिरोली ते मुंबई अंतर साडे तेराशे किलोमीटर, नागपूर ते मुंबई साडे नऊशे किलोमीटर आणि नागपूर ते दिल्ली अंतर नऊशे किलोमीटर. राजधानी जवळ आहे आम्हाला त्याच्यापेक्षा. सध्या सत्तेत बसलेली जी काही भाजप आहे, ही भाजप दोन हजार तेराला तुम्हाला माहीत आहे कशा आक्रमकपणे हे सगळे याच्यामध्ये होतं. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. तुमचे कोण, तुमचे चंद्रपूरचे आता सध्या कोण मंत्री असलेले, हां, मुनगंटीवार, त्यांचे व्हिडिओ बघा तुम्ही, त्याकडे असतील व्हिडिओ बघितलेले, काय तावा तावाने बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणत होते की विदर्भ वेगळा झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. यांनी प्रॉमिसरी नोट लिहून दिली गडकरी साहेबांनी की दिल्लीत आमचं सरकार जर बसवलं तुम्ही तर आम्ही एका महिन्याच्या आत विदर्भाचं राज्य देऊन टाकू. कुठे आहे?
कुठं आहे? फडणवीसांनी लग्न केला, पोरबाळं झाली, लकलाक बसो, आमच्या सदिच्छा आहेत, परंतु तुमच्या कमिटमेंटचं काय या सगळ्या संदर्भामध्ये? आणि आज तुम्ही का बोलत नाही आहे या सगळ्या संदर्भामध्ये? लोक मरताय तिकडे, तुमच्या दिसत नाही का तुम्हाला या सगळ्या संदर्भामध्ये? समृद्धी मार्ग काढतो म्हणे आम्ही, समृद्धी मार्ग काढला. तुमच्यापैकी किती पत्रकार समृद्धी मार्गावरून प्रवास केला आहे मला सांगा जरा. किती लोकांनी केला आहे? नसेल केला, उद्या दोन चार दिवसामध्ये जसं जसं जमेल मी तुमची समृद्धी मार्गावरून एक ट्रिप अरेंज करतो, जाऊन या बघा. समृद्धी मार्ग आहे की तो दुर्बुद्धी मार्ग आहे? It is a दुर्बुद्धी मार्ग. दुसरा मार्ग काढायला घेतलाय त्यांनी समृद्धीसारखाच. कुठून? नागपूर ते गोवा. विदर्भातल्या किती लोकांना रोज गोव्याला जायचं असतं? काय काम आहे आमचं गोव्यासोबत? हे दोन्ही मार्ग जे काढतायत हे सर्व त्या गडचिरोलीमधलं जे खनिज आहे ते गडचिरोली काढायचं, मुंबई पोर्टनी पाठवायचं, गडचिरोलीहून काढायचं, गोवा पोर्टनी पाठवायचं, याच्यासाठी आहे. समृद्धी मार्ग संपूर्णपणे इलेव्हेटेड कॉरिडॉर आहे. या टोक म्हणजे त्याच्या दोन्ही मार्ग टोकामध्ये मला वाटतं शंभर ते दीडशे फूट अंतर आहे आणि उंच आहे, इतका उंच आहे. एवढी जमीन त्यांनी अक्वायर केली. आणि सगळी जमीन अक्वायर कशी केलेली आहे की पहिले सर्वे केला, मग बघितलं की अरे ही जमीन खाजगी आहे, कोणाची आहे, शोधा शोधा, आणि मग ते केले चपाट्याने, तू विकत घे, तू विकत घे. यांनी खाजगीमध्ये ह्या जमिनी सगळ्या विकत घेतल्या. त्यावेळेला जमिनीची किंमत समजा पाच लाख असेल, तर शेतकऱ्याने म्हटलं नाही नाही दहा लाख पाहिजे, दहा लाखात. आणि ह्या जमिनीची यांनी पाच पाच कोटी घेतले आहेत, एका एका एकराचे पाच पाच कोटी पैसे. आणि त्याच्यानंतर तो समृद्धी महामार्ग काढला. तुम्ही बर्लिन वॉल पाहिली आहे का? तुम्ही चायना वॉल पाहिली आहे का? तुम्ही साऊथ कोरिया नॉर्थ कोरिया पाहिला का? त्यातल्या मधल्या भिंती पाहिल्या आहेत का? हे असं झालं आहे. इकडचा विदर्भ वेगळा, इकडचा इकडचा तिकडे जाऊ शकत नाही, तिकडचा इकडे जाऊ शकत नाही. आणि चाळीस चाळीस किलोमीटरला त्याला इंटरचेंज आहेत. कशा पद्धतीचे इंटरचेंज आहेत तुम्ही जरा बघा. हा आपल्या काही कामाचा नाही आहे. अंतर किती कमी केलं आहे? तीस चाळीस किलोमीटर काहीतरी. मला सांगा, आपल्याला नागपूरहून मुंबईला जायचं असलं, नागपूर अमरावती अकोला आपण जातो ना, मार्ग छान झाला आहे ना. दुसरा मार्ग आहे नागपूर वर्धा वगैरे असा मार्ग आहे, तो आहे. मग दोन मार्ग असताना तिसऱ्या मार्गाची गरज काय? तो चौथ्या गोव्याची गरज काय? हा गोवा आणि हा मार्ग जवळपास तीन ठिकाणी क्रॉस होतो, एकमेकांना क्रॉस होतो. मग जिथून क्रॉस होतो तिथून वेगळा मार्ग काढा ना तुम्ही. आमची जमीन घेऊन कशाला शहाणपणा करता? त्याचं कारण साधं आणि सरळ आहे. पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा हा मार्ग, याच्यामध्ये दहा टक्के खाल्ले तर किती रुपये झाले? साडेसात हजार कोटी. वीस टक्के खाल्ले असतील तर पंधरा हजार कोटी. पुन्हा गोवा मार्ग काढला अशाच पद्धतीचं. बरं करा, मान्य आहे. कधी कराल तुम्ही? कधी कराल तुम्ही? तुमच्याकडे ऑलरेडी चार शर्ट आहेत, तुम्ही अजून आठ शर्ट कधी विकत घ्याल? पैसे असले तरच घ्याल ना. अहो ह्यांच्याकडे पैसे नाही. पंचावन्न हजार कोटीचं ह्यांनी जेव्हा राज्य ताब्यात घेतलं दोन हजार तेराला, पंचावन्न हजार कोटीचं म्हणजे प्रत्येक माणसावर सहा हजार रुपयाचं कर्ज होतं महाराष्ट्रातले, सहा हजाराचं. आता किती कर्ज आहे? सात लाख कोटी. तुमच्यावर माझ्यावर प्रत्येकावर त्रेसष्ट हजार सहाशे चाळीस रुपये कर्ज आहे.
मग तुम्हाला गरज काय होती या मार्गाची, कशाला काढला? अरे आमचं तुम्ही डिवायडेशन करून टाकलं. अनेक शेतकरी माझ्याकडे येतात, अहो त्याचं इकडे दहा एकर शेत होतं मधात, त्याच्यावरून सर मार्ग गेला, इकडे त्याचं आठ एकर पडलं, तिकडे दोन एकर पडलं, किंवा मधल्या एका एकराचे त्याला पैसे मिळाले, तिकडचं दोन एकर तीन एकर काय असेल तो पाहूच शकत नाही. तिकडचा मजूर इकडे येऊ शकत नाही, इकडचा तिकडे जाऊ शकत नाही, त्या याच्यावरून ट्रॅक्टर नेत नाही, त्याच्यावरून छोट्या गाड्या जाऊ शकत नाही, बैलबंडी किंवा काही त्याच्यावर बैल नेता येत नाही. अडचणी करून टाकल्या शेतकऱ्यांसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तो रस्ता भिंतीसारखा धरणासारखा झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातला पाण्याचा भयंकर प्रॉब्लेम झाला आहे. मरतायत शेतकरी त्याच्यासाठी. तुम्ही अनेकांचे पैसे दिले नाही, प्रकल्पग्रस्त आहे, त्यांच्या मोर्चे काढले. सगळ्यात अजून हे एक मुद्दा घ्या, या नागपूर अधिवेशनामध्ये आतापर्यंत सगळे जे काही लोकांचे समस्या होते, लोक जे हे ठेवायचे तिथे हे लावायचे ना तंबू, ते तंबू कुठं लागत होते माहिती आहे का? ह्याच्या अगोदर ते रिझर्व्ह बँक, त्याच्यानंतर आपलं मॉरिस कॉलेज, हिस्लॉप कॉलेज वगैरे ते जे रस्ते आहेत त्याच्यावर लावायचे, सर्व पब्लिक समोर असायचे ना. आता हे सगळे कुठं ठेवलेत? चला यशवंत स्टेडियम माहीत आहे, यशवंत स्टेडियमच्या आतमध्ये सगळ्यांना सांगितलं तुम तुम्हाला लगा इधर नाही इधर नाही आने का रस्ते पे. ते यशवंत स्टेडियमला म्हणजे ते कुत्रं त्याला पाहत नाही, मग हाक नाही बॉम्ब नाही अंदर ले अंदर. कारण काय, इनका सालों को दिखने मत दो, लोगों को, पब्लिक को मत दिखने दो, कितना ह्यू अँड क्राय है पब्लिक का. बदमाश आहे साले सगळे. अगले साल सर ये चलने नहीं देंगे, ये प्रकाश पोहरे यशवंत स्टेडियम के अंदर कोई भी लगने नहीं देगा, ये बिलकुल जाहीर करा, बिलकुल जाहीर नहीं लगेंगे तो बाहर ही लगेंगे साले. तिथं कोणी भेटायला जात नाही, कोणाला माहीत नाही, पत्रकार लोकांना माहीत नाही, कोण जाणार आहे तिथं भेटायला आणि काय करायला. आणि आतमध्ये म्हणजे लोकांची किती दैना आहे, अडचण आहे तिथे. आणि एक इतके मोर्चे गेले, आमचा विदर्भाचाही मोर्चा गेला होता, साधा गव्हर्नमेंटचा अधिकारी निवेदन घ्यायला येत नाही. What nonsense is going on? तुम्ही निवेदन घ्यायला द्या, आम्ही काय म्हणजे लोकांना काय पागल झालेत का लोक? पैदल मार्च काढलेत लोकांनी. तो प्रकल्पग्रस्तांचा मोर्चा अमरावती ते नागपूर पैदल चार दिवस चालले बिचारे, कोणा कुत्रं भेटायला येत नाही त्यांना. विदर्भाच्या लोकांना याच्यातलं आहे त्याच्यातलं त्यांचं निवेदन घ्यायला कोणी येत नाही, मंत्री येत नाहीत. असं नव्हतं हा हा महाराष्ट्र राज्य असं नव्हतं, बिलकुल नाही. ही राज्यकर्त्यांची ही भूमिका दोनशे टक्के चूक आहे. पीक बुडालेले असताना शॉर्टेज आहे आणि भाव पडलेले आहेत. का पडलेले आहेत? कापसाचे भाव पडलेले आहेत. का पडलेले आहेत? कारण बंदी आहे. तुम्ही तिकडून फुकटमध्ये तेल आणताय, स्वस्तामध्ये तेल आणताय, तर सोयाबीनला आमच्या कुत्रं हुंगत नाही इथे. ज्वारीवर बंदी आहे, ज्वारी पाठव बाहेर पाठवता येत नाही. गव्हावर बंदी आहे, तांदूळावर बंदी आहे. टोटल संत्रा बाहेर पाठवायचा आहे नागपूरच्या लोकांना. याच्यातल्या गेल्या वर्षी संत्रा पाठवला, तीस रुपये किलोनी संत्रा गेला, आणि तिथं बांगलादेशमध्ये वीस रुपये त्याचा फक्त त्या बांगलादेशने त्याच्यावर आयात कर लावला होता. तो बांगलादेशने यावर्षी तो कर अठ्ठ्याऐंशी रुपये किलो मागं करून टाकला. तीस रुपयाच्या किलोवर अठ्ठ्याऐंशी रुपये कर कोणी भरणार आहे का? आणि याच्या संदर्भात चर्चा नाही, अधिवेशनात चर्चा नाही. म्हणजे विदर्भ, अरे बा तुम्ही आमचे प्रश्न काही घेणार की नाही? तुम्ही समस्या काही ऐकणार की नाही? तुम्ही काही अनुदानं देणार की नाही? शेतकरी आत्महत्या करताय त्या संदर्भामध्ये करणार की नाही?
This is all nonsense going on. मी याच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. मी अगदी या सगळ्या, this is a very emotional question. मी मला असं वाटतं याच्यामध्ये की मग मी जर याच्यामध्ये काही करू शकत नसेल म्हणजे हताशा माझी आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये मी खूप जास्त संतप्त आहे. I I I I may do anything. तुम्हाला काल जसं मी केलं ना, मी कधी आतमध्ये ठरून तसं गेलो नव्हतो, पण जेव्हा ते तमाशा करायला लागले, बावन्न आमदार बोलायचे, माझी तळपायची मस्तकात गेली. जो संवेदनशील मनुष्य आहे तो तिथे राहू शकत नाही, शांतपणे नाही राहू शकत. I am not going to keep quiet on this issue.
शेलारांनी तुमच्या कारवाईला संसदेच्या कारवाईशी जोडत अतिरेकी कारवाईच्या संदर्भातला जो विषय म्हटला आहे.
तो शेलारांच्या त्या त्या संस्कृतीचा परिणाम आहे ना. मी तिथं काय काम केलं, मी फक्त तिथं बोचून, तुम्ही जर तिथलं पाहिलं तीस सेकंद माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे, मी माझा हे म्हणजे काय म्हणतात त्याला व्हॉइस हे करून ठेवला होता. काय बोललो ते तुम्हाला आत्ता दाखवतो. काय बोललो नाही मी साहेब, मी फक्त एवढ वीस सेकंद किंवा बावीस सेकंद बोललो असेल. चालू द्या, हे चालू द्या, अजूनही चार दिवस तुम्ही तुमचा आरक्षणच चालू द्या, ह्याच्यावरच बोलत राहा, विदर्भाच्या प्रश्नाला द्या बगल सोडून, चालणे देव, असं बोललो, निघालो मी. एवढे बोलायचं नाही लोकशाहीमध्ये. मग तर तो भगतसिंग परवडला, त्यांनी तिथं घेतला आणि बॉम्ब फेकला ना, कागद फेकले, दुसरं केलं काय भगतसिंगनी? काय तिथं गोळीबार केला का? मग येई करेंगे अगली बार. अरे तुम्ही जर लोकशाही मार्गाने लोकांचं ऐकत नाही आहे, मग अतिरेकी अतिरेकी लोक का होतात? माझं पुस्तक आहे त्या संदर्भामध्ये, नक्षलवाद्याचं पितृत्व सरकारकडेच. नक्षलवादी माणूस निर्माण का होतो? कोणी ऐकायलाच तयार नसेल, गावातलं तहसीलदार ऐकत नाही, ग्रामसेवक ऐकत नाही, मग तहसीलदाराकडे जाणार, तहसीलदार ऐकत नाही तो कलेक्टरकडे जाणार, ते ऐकत नसेल तो आमदाराकडे जाणार, आमदार ऐकत नाही तर मंत्री म्हणा. तिथं सारा तुम्ही प्र करणार काय? हातात दांडका घेणं मारायलाच ना, नाही तर आत्महत्या करेल. दोनच होत आहेत, एक तर आत्महत्या होत आहेत किंवा अतिरेकी तयार होतात. There are only two thing. ते आता टेक्स्टाईल पार्क कुठं म्हणतात? अकोल्याला. पहिले तर तो अमरावतीला करणार होते याच्या अगोदर. चालू झाला आहे का अमरावतीचा? कुठली एम I D सीची इंडस्ट्री चालू आहे? तुम्ही इंडस्ट्रीला मला साधं सरळ सांगा, इंडस्ट्री कशासाठी कुठे जाते? जर सवलती मिळाल्या इंडस्ट्री तिथे जाते. विदर्भाची वीज आहे ना, मग पेट्रोल मुंबईला काय भाव आहे माहिती आहे का तुम्हाला? तिथं एकशे दहा रुपये पेट्रोल आहे, शंभर रुपये पेट्रोल आहे. आपल्याला काय भाव आहे इथं? एकशे सहा रुपये दहा रुपये काहीतरी पेट्रोल आहे. म्हणजे पाच सहा रुपये एका लिटर मागे जास्त आहे. कशासाठी? ते म्हणजे वाहतूक वाहतूक. मग आमची वीज आम्हाला कशाला तुम्ही त्याच्यावर ट्रान्सपोर्टेशन चार्जेस लावता? तुम्ही आम्हाला काय म्हणतात त्याला लाईन लॉसचे चार्जेस तुम्ही आम्हाला कशा, आमची आमची कुठं लाईन लॉस आहे? आम्ही कुठं ट्रान्सपोर्ट करतो? पारस पारसला आमची वीज तयार होते इथं, बाकीच्या ठिकाणी चंद्रपूर, अरे आमचीच वीज आम्हाला द्या ना. ही वीज जर कसं आहे तुम्हाला हे माहिती आहे का, म्हणजे आमचं जे कमर्शियल मीटर आहे त्याचं ते टोटल कॅल्क्युलेशन मी काढलं, चोवीस रुपये किंवा बावीस रुपये प्रति युनिट वीज आहे. जगात एवढी महाग वीज नाही आहे, भारतात कुठे एवढी महाग वीज नाही आहे. बाकीची राज्य लोकांना शेतकऱ्यांना वीज फुकट देतात, स्वस्तात देतात. तेलंगणासारखं साला भनंग राज्य आहे का ज्यांच्याकडे तेलंगणा? त्यांनी तीन महिन्यामध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज द्यायला सुरुवात केली, पाण्यासाठी धरणं बांधले, लोकही नालायक आहेत त्याला पाडून टाकलं, ते सोडून द्या, तो काही आपला राजकारणाचा विषय नाही. परंतु बाकीच्या देशामध्ये अनेक राज्यांमध्ये शेतकऱ्यांना वीज मोफत आहे, पाणी मोफत आहे, जायला पाहिजे. आणि शेतकऱ्या तुम्ही शेतकऱ्यांचे भावाचे मालाचे पैसे वाढवत नाही, आत्महत्या कशासाठी करतो? कोण आहे हा शेतकरी आत्महत्या करणारा? जो कर्ज घेतलेला आहे. कर्ज घेणारा शेतकरी कोण होता पूर्वी? एकोणीसशे साठ साली हा शेतकरी बँकेत डिपॉझिट ठेवत होता. हे बँकेचे मॅनेजर साले भीक मागायला यायचे, गाव खेड्यामध्ये फिरायचे, साहेब डिपॉझिट द्या, बापू डिपॉझिट द्या दिवाळीनंतर, कारण पीक वगैरे विकल्या जायचे, पैसे आलेले आहेत. एकोणीसशे साठपर्यंत डि बँकेत डिपॉझिट ठेवणारा शेतकरी हा त्याच्यानंतर कर्ज काढायला लागला. कर्ज फेडत नाही म्हणून फेडता येत नाही, इज्जत जाते आहे. केवढ्या रुपयासाठी शे कर्ज आत्महत्या करणाऱ्या शेतकरीच्या वरचं कर्ज किती आहे? पन्नास हजार, वीस हजार, लाख रुपये, दीड लाख रुपयासाठी तुम्ही साले इंडस्ट्रीयल लोकांच्या तीस लाख कोटी माफ केले, तीस लाख कोटी. अरे अख्ख्या भारतातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ कर एक लाख कोटी नाहीत लागणार. मी आणले आहेत बहात्तर हजार कोटी रुपये दोन हजार सात साली मनमोहन सिंगाची भांडून मी आणले. त्याच्यानंतरही शेतकऱ्यांना नवीन कर्ज काढावे लागली. का काढावे? अरे शेतीत तोट्याचा धंदा आहे ना, शेतीत काही पैसाच मिळत नाही. कापसाचा उत्पादन खर्च किती आहे प्रति क्विंटल? गव्हर्नमेंटने जाहीर केलेला बारा हजार रुपये प्रति क्विंटल. हे पैसे किती देत आहेत? भाव काय आहे? सात हजार रुपये. म्हणजे बारा हजाराचा माल सरकार सात हजारात घेते किंवा शेतकरी विकतोय. सबसिडी कोण कोणाला देत आहे? सबसिडीचा अर्थ असतो की माझा कापूस सात हजार आहे, पण तुम्ही आता बारा हजार विकत घेता, म्हणजे सरकार मला पाच हजार रुपये अनुदान देते, सबसिडी देते, मदत करते. पण माझा बारा हजाराचा माल आहे, तुम्ही सात हजारांनी घेता, याचा अर्थ काय झाला? अरे सबसिडी मी तुम्हाला देतोय आणि तुम्ही इकडे म्हणणार की नाही ना आम्ही शेतकऱ्यांवर काय टॅक्स लावत नाही. अरे टॅक्स नाही लावत तुम्ही, तुम्ही टी डी एस लावताय, इन्कम टॅक्स नाही लावत. तुम्ही म्हणता आम्ही इन्कम टॅक्स घेणार नाही. अबे इन्कम टॅक्स किती आहे? T D tax deducted at source. बारा हजाराच्या मालात तुम्ही पाच हजार रुपये टॅक्स काटता आणि आमच्या हातात सात हजार रुपये टेकवता. यो ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही अशा उलट्या अँगलने बघायला लागा, तुम्हाला सगळे प्रश्न सोपे होतील. पण कोणी या सगळ्या संदर्भामध्ये इतक्या ताकदीने मांडणारं शेतकऱ्याचं संघटन नाही. तेरा तेरा महिने शेतकरी पंजाबच्या आणि त्या दिल्लीच्या बॉर्डरवर बसतात, पाचही सीमा अडवतात. तेरा महिने पंतप्रधानाला जायला वेळ नाही. सातशे शेतकरी मरतात, त्याच्यावर तो हा प्रश्न करतो त्यांचाच राज्यपाल सतपाल मलिक, सत्यपाल ना, पंतप्रधान त्याच्यावर म्हणतात ओ तो मैं क्या करू. अरे what do you mean मैं क्या करू? काय करायचं, काय कुठं जायचं, हा कुठं बोंब मारायला जायचं कुठं? केंद्र सरकार ऐकायला तयार नाही, राज्य सरकार ऐकायला तयार नाही आहे. वेअर टू गो? येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही आता सत्तावीस तारखेपासून उपोषणाला बसणार. पाच हजार म्हातारे आणि म्हाताऱ्या पाच हजार म्हातारे म्हाताऱ्या तरुण जे कोणी असतील पाच हजार लोक उपोषणाला बसणार, संविधान चौकात बसणार नागपूरला. देखते ना कैसा नहीं देते विदर्भ, कैसे प्रश्न नहीं करते हम. म्हणजे ज्यांची मागणी नाही ते तुम्ही स्टेट वेगळं करणार. छत्तीसगडची मागणी होती का? कसं काय दिलं तुम्ही? जे स्टेटची मागणी नाही त्यांना तुम्ही करणार. आमची साली एकशे सतरा वर्ष जुनी मागणी. या बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं हे आम्ही नाही वेगळा विदर्भ देणार नाही, महाराष्ट्राचा तुकडा तोडणार नाही. का का तोडणार नाही? नाही नाही एकशे सहा हुतात्मे झाले महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झाले. संयुक्त महाराष्ट्रासाठी झाले आहेत का हुतात्मे? हुतात्मे झाले. मुंबई त्यावेळेला मोरारजी देसाई हे गुजरातसोबत जोडणार होते, म्हणून मग त्याच्यासाठी आंदोलन झालं. गिरणी त्यावेळेला सुटल्या, त्याच्यामध्ये भरपूर गिरणी कामगार रस्त्यावर निघाले, गोळीबार झाला, त्याच्यात गिरणी कामगार मेले. परंतु तो सगळा विषय हा मुंबई महाराष्ट्रासोबत जोडण्यासाठी होता. विदर्भाचा प्रश्न त्याच्यामध्ये गौण ना अजिबात नव्हता, कुठेच नव्हता. हे मूर्ख बनवून राहिले शिवसेनेवाले. आणि शिवसेनेचा विदर्भाच्या संदर्भात बोलायचा अधिकार का? बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की आमच्या हातात विदर्भ द्या, महाराष्ट्राची सत्ता द्या, आम्ही विदर्भाचा भलं करून टाकू, नाही झालं तर आम्ही स्वतःहून विदर्भ देऊ वेगळा. हे बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलेलं स्टेटमेंट आहे, रेकॉर्डेड आहे माझ्याकडे. मग विदर्भाचा विकास झाला की भकास झाला विदर्भ? Now Shiv Sena have no right to talk on Vidarbha issue. तुम्हाला काय अधिकार आहे बोलायचा आमच्याबद्दल? हम मर रहे हम, आम्ही बोलू ना. विदर्भातले लोक बोलतील या सगळ्या संदर्भामध्ये. हे कोण आहे साले बोलणारे मुंबईत बसून पंचतारांकित हॉटेलमध्ये बसणारे आणि पुक्के झोडणारे? नथिंग डुईंग.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.